अगं ए सुनीता, सुनीता, ए सुनीता, मेलीस का हायस जिवंत? दिसायला देखणी न कामात हेकणी. कुठून पडली काय माहिती माझ्याच घरात.
अरे का काय खुट्ट्या मारल्या का काय? आवाज ऐकायला ना तुला तर. हं? देणं आणि घेणं उगाच वाजवा वाजवा फालतू पण लावला नुसतं.
आत्या, हो हो हो, अहो भांडी घासते. आले ना आले. अ, काय काम आहे आत्या?
काय ग, काय झालं? केलं होता का फोन तुझ्या बापाला? लग्न लावून चार वर्ष झाले तरी अजून हुंड्याचे पैसे दिले नाहीत त्यांनी.
हो, केला होता ना फोन. बाबा आजारी आहेत. अहो सावकाराचे माणसं कालच आले होते, पैसे फिटले नाहीयेत आणि जमिनीच्या वाटण्या नसल्यामुळे ना जमीन विकता येत नाही बाबांना.
काय रे हे नुसतं चावलं लावलं, आज देतो उद्या देतो, आज देतो उद्या देतो. हुंड्याचे पैसे द्यायचे ना आधी.
आमच्या पैशाची बरोबरी होत नव्हती तर गहाण ठेवायचं असतं ना तुझ्या बापाला कुठंतरी. नुसती ढोंगदारी केली त्यावेळेला.
अरे काय बोलू हा? लग्न केलं नुसतं मनस्ताप झाला डोक्याला. खरंच मूर्खपणा झाला लग्न करून.
तेव्हा तर लय आवडली होती तुला रत्नाची खाण.
अरे अरे तू कशाला काळजी करतोस? मी आहे ना खंबीर हिच्याकडे बघायला.
आता प्रयत्न चालूच आहेत ना, आणि आताच पैसे नाही भेटू शकत हो. जर जर तुम्हाला माझं एवढंच ओझं झालं असेल ना तर तर मला मारून टाका.
हा, बरं झालं तूच बोललीस. बरे दरीला देवीला जाऊ, धर हिला लवकर, धर, धर लवकर, धर, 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 धर लवकर, धर, पकड हिला, पकड.
बरोबर बोलली साई, संपूर्णच टाकू हिला, म्हणजे डोक्यावरची कटकट तर जाईल.
घे त्या पोरांना मध्ये आणि लाव त्या दाराची कडी. हिचा भिकारी बाप देत नाही आता पैसे, गोड बोलून घातली आमच्या गळ्यात.
काय रे देवा, या पैशापायी जगणं सुद्धा मुश्किल झालंय. रडून रडून हे माझं दुःख हसून सांगण्याची वेळ आली आहे.
दादा, घेतो रॉकेलचा डबा.